भारतामधील एकमेव असे ज्योतिर्लिंग जे स्वतः ओमच्या आकारात वसलेले आहे, जेथे नर्मदा माता साक्षात शिवलिंगाला आलिंगन देते. हे केवळ मंदिर नाही, हे आहे साक्षात महादेवाचे निवासस्थान ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग. नमस्कार मित्रांनो, मी विजया, आपले स्वागत आहे Travel Tadka या चॅनलवर. जर तुम्हाला भारतातील देवस्थाने, इतिहास आणि अध्यात्म आवडत असेल तर व्हिडिओ पूर्ण पहा. ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग हे मध्य प्रदेशातील खंडवा जिल्ह्यात नर्मदा नदीच्या काठी वसलेले आहे. हे मंदिर मंदराचल पर्वतावर नर्मदा नदीने वेढलेल्या एका बेटावर आहे. विशेष म्हणजे वरून पाहिल्यास हे बेट ओम या पवित्र चिन्हाच्या आकारात दिसते. याच कारणामुळे या स्थळाला नाव मिळालं ओंकारेश्वर. मंदिराकडे जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. ब्रिजवरून आपण चाललो आहोत त्या रोडने आपण मंदिरापर्यंत जाऊ शकतो किंवा बोटीतून नर्मदा नदी पार करून आपण मंदिरापर्यंत जाऊ शकतो. ब्रिजवरून जाताना आपल्याला अशी छोटी दुकानं पाहायला मिळतात. कपड्यांची, कानातले, गळ्यातले अशी छोटी दुकानं मंदिराकडे जाताना पाहायला मिळतात. येथे एक नाही तर दोन शिवलिंग आहेत. ओंकारेश्वर बेटावर स्थित आहे, दुसरे ममलेश्वर नर्मदा नदीच्या दुसऱ्या काठी. शास्त्रानुसार या दोन्हींचं दर्शन एकत्र घेतल्याशिवाय ज्योतिर्लिंग दर्शन पूर्ण मानलं जात नाही. पुराणानुसार इक्ष्वाकू वंशातील महान राजा मंधाता यांनी येथे कठोर तपश्चर्या केली. त्यांच्या भक्तीने प्रसन्न होऊन भगवान शिव स्वतः ज्योतिर्लिंगाच्या रूपात प्रकट झाले. याच जागी महादेवांनी निवास केला आणि हे स्थळ ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग म्हणून ओळखले जाऊ लागले. अजून एक कथा येथे सांगितली जाते. देव आणि दानवांमध्ये भीषण युद्ध सुरू होते. देवांनी महादेवांची उपासना केली. त्यावेळी भगवान शिव ओंकारेश्वरांच्या रूपात प्रकट झाले आणि देवांना विजय प्राप्त करून दिला. यामुळे हे स्थळ देवतांसाठी अत्यंत पवित्र मानले जाते. ओंकारेश्वर हे नर्मदा परिक्रमेचे प्रमुख स्थान आहे. इथले प्रमुख घाट अहिल्या घाट, केदार घाट, ब्रह्मा घाट. भाविक येथे स्नान करून दर्शन घेतात. नर्मदा मातेचं पाणी अत्यंत पवित्र मानलं जातं. आम्ही जेव्हा गेलो तेव्हा संध्याकाळचे 5:30 वाजले होते आणि खूप गर्दी होती. मंदिरापर्यंत जाण्यासाठी आम्हाला लाईनमध्ये 2 तास थांबावे लागले.
ओंकारेश्वरला जाण्यासाठी रेल्वेची सोय आहे, बसची आहे, विमानाची सोय आहे. इंदोर विमानतळ सर्वात जवळचे आहे. ओंकारेश्वर रोड स्टेशनपासून मंदिर 12 किलोमीटर आहे. इंदोरपासून 75 किलोमीटर आहे. येथे राहण्याची सोय चांगली आहे. MP tourism hotels आहेत, धर्मशाळा आहेत, बजेट लॉज आहे. श्रावणात आधीच बुकिंग करावं लागते, का तर श्रावण महिन्यात खूप गर्दी असते. श्रावण महिन्यात लाखो भाविकांची गर्दी होते. कावड यात्रा असते, भजन कीर्तन असते. महाशिवरात्रीला संपूर्ण रात्र जागरण असते. विशेष पूजा, अद्भुत वातावरण येथे आपल्याला पाहायला मिळते. मंदिराची बांधणी नेमकी कोणत्या तारखेला झाली हे तर माहीत नाही, पण उपलब्ध माहितीनुसार परमार राजवंश 10 ते 12वे शतक काळात मंदिराचा मोठा विकास झाला. नंतर होळकर घराणे, अहिल्याबाई होळकर यांनी मंदिराचा जीर्णोद्धार केला. मंदिर नागर शैलीत बांधलेले आहे. उंच शिखर, गर्भगृह, मंडप, भिंतीवर शिवलीला, नटराज, पार्वती, गणेश यांचे कोरीव शिल्प आपल्याला पाहायला मिळते. हे मंदिर धार्मिक स्थापत्य कलेचा उत्कृष्ट नमुना आहे. मंदिराचे गर्भगृह सर्वात पवित्र स्थान आहे. येथे स्वयंभू शिवलिंग प्रतिष्ठित आहे. गर्भगृह लहान पण अत्यंत गूढ आणि शांत आहे. बाहेरचा प्रकाश कमी, ध्यानासाठी अनुकूल वातावरण आहे. गर्भगृहाची रचना अंतर्मुख साधनेचे प्रतीक मानले जाते. गर्भगृहावर उंच नागरशैलीतील शिखर आपल्याला पाहायला मिळते. गोलाकार दगड, त्याच्यावर कोरीव काम खूप सुंदर आहे. शिखरावर ऊर्ध्वगामी आकार मानव आत्म्याचा शिवाशी होणाऱ्या एकरूपतेचे प्रतीक आहे. मंदिरात मंडप, सभामंडप हे सर्व भाग दगडी स्तंभावर आधारलेले आहेत. सुंदर कोरीव नक्षीकाम, देवदेवता, पुष्पमाला, भूमितीय आकृती, काही स्तंभावर नटराज शिवाची शिल्पे आपल्याला पाहायला मिळतात. तसेच मंदिराच्या बाह्य भिंतीवर भगवान शिव, देवी पार्वती, गणपती, कार्तिकेय, ऋषीमुनी हे शिल्प धार्मिक कथा सांगणारी दगडी भाषा मानली जातात. मंदिराची दिशा अशी आहे की नर्मदा नदी सतत दृश्यात आपल्याला पाहायला मिळते. घाट, पायऱ्या, परिक्रमा मार्ग.
मंदिर, नदी, एकात्म वास्तुरचना आपल्याला पाहायला मिळते. यामुळे जल, पृथ्वी आणि आकाश यांचा संगम दिसतो. ओंकारेश्वर बेट वरून पाहिल्यास ओम आकाराचे दिसते. नैसर्गिक आणि मानवनिर्मित रचना येथे आपल्याला पाहायला मिळते. यामुळे हे ठिकाण वास्तुशास्त्रीय, भौगोलिक, आध्यात्मिकदृष्ट्या अद्भुत आहे. ओंकारेश्वरची वास्तुकला म्हणजे बाहेरून भव्य, आतून शांत, ध्यान, तप आणि आत्मचिंतनासाठी योग्य असे आहे. शिवतत्वाचे भौतिक रूप आपल्याला येथे पाहायला मिळते. ओंकारेश्वर मंदिराची वास्तुकला ही केवळ दगडांची रचना नाही, ती आहे श्रद्धेची, साधनेची, शिवभक्तीची. प्रत्येक दगड ओम नमः शिवाय सांगतो. येथे येणाऱ्या प्रत्येक भक्ताला आत्मिक शांती आणि शक्ती मिळते अशी श्रद्धा मानली जाते. संध्याकाळी 7 वाजता येथे आरती होते. आरती झाल्यानंतर बाहेर आल्यानंतर पाहिलं तर सगळीकडे अंधार, पण मंदिराभोवती लाइटिंग आपल्याला सुंदर पाहायला मिळत होती. लाइटिंगमध्ये ओंकारेश्वर मंदिर खूपच सुंदर असे दिसत होते. ओंकारेश्वर हे केवळ मंदिर नाही, ते आहे श्रद्धा, शक्ती आणि शांतीचं केंद्र. येथे आल्यानंतर मन आपोआप शांत होतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. ओम नमः शिवाय कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. har har mahadev.